हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रीण, कुरकुरीत झणझणीत तिखट अशी पालक भजी करूया. पालकाची पानं निवडून वगैरे घेतलेले, छानपैकी इथं बारीक चिरून घेतलेले, कांदा मस्त बारीक चिरून घेतलेला आहे, मिरची मस्त बारीक चिरून घेतलेली, लसूण ओवा जिरा टाकून घेतले, हळद मीठ हिंग थोडासा तिखट मसाला, तांदळाचे पीठ आणि बेसन पीठ टाकून मस्त की कोथिंबीर टाकून मिक्स करून घेतलेली. हळद मीठ हिंग मसाला चवीनुसार सगळा टाकायचा आहे आणि छान तेल कर मस्त गरम करून घेतले आहे. मस्त भजी बघा इथं छान पाणी टाकून छान भजी भजी सोडून घेतली आहे. झणझणीत तिखट अशी भजी कुरकुरीत तयार होतात. ही भजी तुम्ही भाताबरोबर भाकरीवर कशावरही खाऊ शकता. अगदी आमटी भात केला किंवा आपल्याला नैवेद्याचं जेवण करायचं असेल तरीही करू शकतात, फक्त त्यात लसूण वापरू नका. आता छानपैकी लसूण कांदा नसेल आवडत तर नसेल वापरा, नाही वापरला तरी चालेल. आता इथं छानपैकी उपवासाला जर करायचे असेल तर लसूण कांदा वापरू नका, नाहीतर मग अशी लसूण कांदा वगैरे टाकून छान पालकाची भजी तयार करा. मस्त नेहमी नेहमीप्रमाणे थोडा सोडा टाकून छानपैकी कुरकुरीत झणझणीत ही पालकाची भजी तयार होतात. झटपट होणारी रेसिपी, मस्त आमटी भात केलं ना तरीही भजी करू शकता, चहाबरोबर करू शकता, मस्त नाश्त्यासाठी करू शकता, मुलांच्या मिस्टरांच्या टिफिनला देऊ शकता. छान साधा सिंपल रेसिपी असतात. लाँग शॉर्ट व्हिडिओ मी रोज टाकत असे, जाऊन बघू शकता. अशी भजी नक्कीच करून बघा, तुम्हाला आवडेल. अप्रतिम लागतात केली तर खूप सुंदरशा चवीला लागतात ही पालकाची भजी. आणि पालक शरीरासाठी चांगला असतो म्हणून पौष्टिक अशी पालकाची भजी मुलांना नक्कीच द्या खायला आणि घरातल्या सगळ्यांनाच आवडतील अशी भजी करून बघा. कुरकुरीत झणझणीत पालकाची भजी तयार झाली. आता इथे छान भजी तयार झाली. तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता, कशाबरोबर खाऊ शकता. चला जर शॉर्ट लाँग व्हिडिओ मी रोज टाकत आहे, जाऊन बघू शकता. माझे शॉर्ट लाँग व्हिडिओ नक्कीच बघा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही, पण आवडत असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नंतर, तोपर्यंत बाय बाय.